आज या ठिकाणी शिरूर लोकसभेचा भारतीय संसदेमध्ये दुसऱ्यांदा प्रतिनिधित्व करण्याची संधी या शिरूर लोकसभा मतदारसंघातील सर्वसामान्य मायबाप व्यक्तींनी ज्यांना दिली ते आपल्या सगळ्यांचे आवडते संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांच्या जाहीर नागरी सत्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यानिमित्ताने उपस्थित खासदार साहेब व्यासपीठावरील महाविकास आघाडीचे सर्व मान्यवर नेते मंडळी आणि व्यासपीठाच्या समोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनी संसदेमध्ये दुसऱ्यांदा सुरू लोकसभेचं प्रतिनिधित्व करण्याची संधी भरघोस मताधिक्याने आपण सर्वांनी दिली त्यामध्ये जुन्नर तालुक्याने जवळपास एकावन्न हजारपेक्षा अधिक मताचं मताधिक्य दिलं आम्ही सगळी पूर्व भागातून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आज उपस्थित झालेलो आहोत या सगळ्या मंडळींनी प्रचारच्या काळामध्ये अतुन अशा प्रकारचे परिश्रमाने कष्ट घेतले आणि राजूर जिल्हा परिषद गटामध्ये चौपन्न बूथ आहेत निवडणुकीच्या पूर्वी आम्ही डॉक्टर साहेबांना सांगितलं होतं की आमचं एकही बुद्ध त्या ठिकाणी मान्य सोडणार नाही ना आणि चौपन्नाच्या चौपन्न ठिकाणी आघाडीवरती राहिले आणि जवळपास नऊ हजारपेक्षा अधिकचं माताधिक्य सर्वात अधिकचं मताधिक्य जुन्नर तालुक्यामध्ये राजूर बेल्ली जिल्हा परिषद गटाने त्या ठिकाणी आपल्याला दिले आज आपण पाहतोय की आपल्या भारतीय लोकशाही परंपरेमध्ये संसदेमध्ये खूप महत्वाच्या घडामोडी घडत असतात सर्वसामान्य जनतेच्या हिताचे अनेक विधायक मानली जातात सर्वसामान्य व्यक्तींच्या साठी आवश्यक असणाऱ्या पॉलिसीज ठरवल्या जातात आणि या सगळ्या करत असताना गेल्या पाच वर्षांमध्ये आपण पाहिलं की डॉक्टर साहेबांनी अत्यंत महत्त्वाच्या अशा प्रकारचे त्या ठिकाणी प्रश्न सामान्यांशी निगडीत मांडलेले होते आम्ही सर्वजण पूर्व भागातील मंडळी आवश्यक भागातले आहोत आणि जे दोन प्रश्न आमच्या दैनंदिन जीवनात अतिशय महत्वाचे आहेत ते म्हणजे एक कांद्याचा प्रश्न आणि दुसरा दुधाचा प्रश्न आगे आगे की ज्या दोन घटकांवरती आमचे सगळ्यांची अर्थव्यवस्था पूर्णपणे अवलंबून असते या दोन्ही गोष्टींच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रातून सर्वप्रथम जर संसदेमध्ये कोणी आवाज उठवला असेल तर तो डॉक्टर अमोल सुद्धा शपथविधीनंतर पहिल्यांदाच भाषण करत असताना राष्ट्रपतीच्या अभिभाषणावरती उत्तर देत असताना सुद्धा पुन्हा या दोन्ही प्रश्नांना त्या ठिकाणी लक्ष वेधण्याचं काम त्यांनी केलं आणि म्हणून आमच्या भागातील सगळ्या लोकांनी अतिशय भरभरून त्यांच्यावरती नितांत अशा प्रकारचं प्रेम दर्शवलं मी राजूर बिल्ले जिल्हा परिषद गटातील उपस्थित सर्व मान्यवर मंडळी आणि समस्त मतदार बंधू वगैरे वतीने आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो निश्चितपणे भारतीय लोकशाही परंपरेमध्ये अत्यंत अभ्यासू व्यासंगी अशा प्रकारे खासदारांची परंपरा राहिलेली आहे त्याला अनुसरून आज जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस खासदारांमध्ये सर्वात जास्त अभ्यासू व्यासंगी आणि उत्तम पद्धतीने सर्वसामान्य प्रश्नांवरती आवाज उठवणारे खासदार जर कोण असेल तर डॉक्टर अमोल मल्ले साहेब याचा आपल्या सगळ्यांना सार्थ अभिमान आहे आपले खासदार फक्त सुरू किंवा फक्त महाराष्ट्रामध्ये मर्यादित नाही तर बाहेर सुद्धा प्रसिद्ध असणारे खासदार आहेत आणि केवळ दुसऱ्या स्तरामध्ये हा बहुमान त्यांनी प्राप्त केला याचाही आपल्या सगळ्यांना अभिमान आहे आणि म्हणून येणाऱ्या पंचवार्षिकच्या कालावधीसाठी मी उपस्थित सगळ्यांच्या वतीने आपणास खूप खूप शुभेच्छा देतो सर्वसामान्यांचे अनेक महत्वाचे प्रश्न त्या ठिकाणी सोडून त्यांना न्याय देण्यासाठी आपण निश्चितपणे कटिबद्ध राहाल आणि आमच्या सगळ्यांच्या बरोबर असाल आम्ही पण सर्वजण आपल्या निश्चितपणे बरोबर राहू अशा प्रकारची ग्वाही या ठिकाणी देऊन थांबतो धन्यवाद Da Joana